आता काय करायला लागलेत? आता भाषिक प्रांतवाद पेटवायला लागले. एक काल परवाकडे एक दुर्दैवी घटना घटना घडली जी घडायला नको होती. भाषेवरनं कोणाचे खून करा, कोणाला मारा अशी आपली आपली मागणी नाहीये, पण कोणी कोणत्याही भाषेने कोणत्याही भाषेवरती अत्याचार करू नये. हा भाषिक प्रांतवाद सुरू झाला कुठून? ज्या वेळेला आता तुम्ही विभाग क्रमांक काय सात ना,
बरोबर आहे, तुमच्या बाजूचा विधानसभेचा कोणता वॉर्ड?
विधानसभेचा मागाठणे. आता मागाठणेमध्येच कोण बोलत होतं?
मराठी माझी आई आहे, आई मेली
तरी चालेल. आता जो आई मेली तरी चालेल हा हा राग हा ज्यांच्यामध्ये पसरवत आहेत त्यांच्याकडे दुसऱ्या
अपेक्षा काय करायची? त्याच्यानंतर अगदी
संघाचे जोशी सुद्धा घाटकोपरमध्ये येऊन बोलून गेले होते की तिथली मातृभाषा ही गुजराती आहे. म्हणजे हे विष जे आहे
हे भाजप आणि संघ
पसरवत आहे आणि त्याचा खापर आपल्या
म्हणून ह्या
सगळ्या मारामारी होत्या, तोडा फोडा
करा याचा आपल्याला आता आपल्या आपल्या भूमिपुत्रांना सांभाळायचं आहे.
राज्याला,
आणि मला खरंच एक समाधान वाटतं की तुम्हाला खात्री पटली की हे काम फक्त आपली शिवसेनाच करू शकेल.
Yes,
असे.